हरे कृष्ण. श्रीमद् भगवद्गीता जशी आहे तशी अध्याय नववा अध्यायाचं नाव आहे राजविद्या राजगुह्य योग. आपण चौदावा श्लोक समजून घेत आहोत आणि श्रील विश्वनाथ चक्रवर्ती ठाकूर यांनी लिहिलेली या श्लोकावरची सारार्थ वर्षिणी टीका वाचत आहोत. तर सुरू करण्याआधी श्रील प्रभुपादांना प्रार्थना करूया. हे श्रील प्रभुपाद, आम्ही भगवद्गीता हा ग्रंथ वाचून समजून घेण्याचा प्रयत्न करीत आहोत, त्यासाठी आम्हाला आशीर्वाद द्या. धन्यवाद प्रभुपाद.
पुढे श्रील विश्वनाथ चक्रवर्ती ठाकूर लिहितात की जसं एखादा गरीब मनुष्य आहे तो आपल्या कुटुंबाच्या पालनासाठी एखाद्या श्रीमंत धनी व्यक्तीकडे कार्य करतो, नोकरी करतो, काम करतो. त्याच प्रकारे माझे भक्त आहेत ते कीर्तन आदी भक्ती कर भक्ती प्राप्त करण्यासाठी साधुगणांच्या सभेमध्ये प्रयत्न करतात. तर भगवंत काय म्हणतात की माझे भक्त आहेत ते साधुगण साधू संघामध्ये भक्ती करण्याचा प्रयत्न करतात, कीर्तन श्रवण वगैरे सेवा करण्याचा प्रयत्न करतात. आणि असे माझे भक्त आहेत ते <clears throat> भक्ती करतायत. एकदा जरी त्यांनी भगवद्गीता श्रीमद भागवत याचं श्रवण केलं तरी ते पुन्हा पुन्हा त्या वैदिक शास्त्रांचं श्रवण, अध्ययन, पठण करतात, म्हणजेच अभ्यास करतात. तर वैष्णव आचार्य समजवतात की <clears throat> आपण बघतो की आपलं घर चालवण्यासाठी एखादा व्यक्ती आहे तो धनी व्यक्तीकडे, श्रीमंत व्यक्तीकडे नोकरी करतो, कार्य करतो. कधी कधी तो धनी व्यक्ती आहे तो या माणसाचा, नोकराचा अपमान पण करतो. मात्र हा जो व्यक्ती आहे काम करणारा तो आपलं काम सुरूच ठेवतो, कारण त्याला धन कमवायचं असतं कुटुंबाचं पालन करण्यासाठी. तर तो जाणतो की मला जर धन कमवायचं असेल तर मला या माझ्या बॉसची सेवा करायलाच हवी. मग त्यासाठी या नोकरी करणारा माणूस आहे तो बॉसचं ओरडणं ऐकायला का ऐकतो. हं, इच्छा नसली तरीही तो त्याच्या ऑर्डर्स आहेत, आज्ञा आहेत, त्या सगळ्या मानतो. भगवान श्रीकृष्ण म्हणतायत की माझे भक्त सुद्धा भक्ती प्राप्त करण्यासाठी भक्त संघात जातात. भक्त संघात कितीतरी वेळा अपमानित पण व्हायला लागतं, तरी भक्त आहे तो सगळे अपमान सहन करतो. भक्ताची इच्छा काय आहे? त्याला भक्ती करायची आहे, तीव्रतेने भक्ती करण्याची इच्छा, लालसा या भक्तामध्ये आहे. आणि असे भक्त आहेत ते वैष्णव <clears throat> संघात राहून सगळ्या जे वैदिक शास्त्र आहे त्याचं श्रवण करतात, अभ्यास करतात, अध्ययन करतात, श्लोक गातात, हे पुन्हा पुन्हा ते करतात. तर भक्तीत प्रगती करण्यासाठी असे भक्त आहेत ते कायम उत्सुक असतात. आणि भक्तीचा लाभ झाला, भक्तीमध्ये रस यायला लागला तर मग ते श्रवणम करणं, भगवंतांविषयी ऐकणं हे थांबवतात का? नाही, ते सुरूच ठेवतात, त्यात आणखीन आणखीन रस घेत राहतात. तर श्रील विश्वनाथ चक्रवर्ती ठाकूर पुढे लिहितात की असे भक्त आहेत ते दृढ व्रत असतात. ते ठराविक नाम जप, जसं आपण हरे कृष्ण महामंत्राच्या सोळा माळा जप करतो तसं त्यांनी काही ठराविक नाम जप ठरवलेला असतो की इतक्या माळा मी करेन, इतक्या जास्तीच्या माळा सुद्धा करेन. कुणी ठरवलं असतं की <clears throat> मी सकाळी सकाळी उठून मंगलाचरण म्हणेन, त्या प्रार्थना म्हणेन, ही प्रणती म्हणेन, एकादशीला मी एवढ्या एवढे जास्त माळा करेन, हे व्रत करेन. अशा रीतीने जी काही व्रत पालनं आहेत भक्तीच्या प्रगतीसाठी ही सगळी ही व्रत केली जातात, ती या भक्त भक्त कसे पाळतात ते दृढपणे या व्रतांचं पालन करतात. आणि यतंत म्हणजे असे भक्त आहेत ते अशा व्रतांचं दृढपणे पालन करण्याचा प्रयत्न करत असतात. पुढचा शब्द लिहिला आहे ह्यांनी श्रील विश्वनाथ चक्रवर्ती ठाकूरांनी नमस्यंतश्च बद्दल. तर ते म्हणतात नमस्यंतश्च, तर नमस्य म्हणजे काय दिलं आहे, वंदन करीत, आणि च शब्द आहे, च म्हणजे इतर सगळ्या सेवा, जसं श्रवण आहे, कीर्तन आहे, नवविधा भक्ती आहे, तर ह्या सगळी कार्य ही भक्त करत असतात. आणि असे भक्त आहेत ते नित्ययुक्त म्हणजे काय, त्या भक्तांची आकांक्षा असते की ते भक्त भविष्यामध्ये भगवंतांचा संग घेणार आहेत. म्हणजे ते भक्त आहेत त्यांची लालसा काय आहे, भगवंता मला सतत तुमच्या सेवेमध्ये ठेवा. <clears throat> तर अशा भक्तांचं ध्येय, उद्दिष्ट भक्ती करण्यामागचं एकदम स्पष्ट असतं. भक्तांना भगवान श्रीकृष्णांची कृपा प्राप्त करायची असते, भगवंतांच्या चरण कमलाप्रती प्रेम भक्ती प्राप्त करायची असते.
आणि शेवटी श्रील विश्वनाथ चक्रवर्ती ठाकूर लिहितात की या श्लोकामध्ये माम कीर्तयन्ते माम उपासते असे शब्द आलेत. तर पहिल्या ओळीत आपण बघितलं बघा, कीर्तयंतो माम म्हणजे कीर्तन करतात माझे, म्हणजेच माझे कीर्तन करतात. आणि दुसरा आहे, दुसरा शब्द आहे माम उपासते, तर माम आणि शेवटी लिहिलंय उपासते. तर हे त्या शब्दाचा अर्थ सांगितला इथे की माझे कीर्तन आदी करणे हीच माझी उपासना आहे. तर भगवंतांचं कीर्तन करणं, भगवंतांच्या इतर सेवा ह्या सगळ्यांना उपासना म्हटलं जातं. म्हणजे केवळ पूजा करणं, पूजन अर्चन हीच ह्यालाच उपासना आहे असं म्हणत नाहीत. तर भगवंतांच्या कोणत्याही सेवा केल्या तरी काय आहेत, ती आराधना आहे, उपासना आहे. तर इथे <clears throat> वैष्णवाचार्य समजवतात की जसं आपण कीर्तन करतो तर आप ही ह्या काय जिभेने केलेली ही सेवा असते. तर वाणी आहे आपली, बोलतो आपण जिभेने, त्याला म्हटलं जातं वाणीने केलेली सेवा. तर जिभेने आपण कृष्ण प्रसाद सुद्धा खात असतो. तर आपण जाणलं पाहिजे की जेव्हा आपण कृष्ण प्रसाद खातोय ती सुद्धा काय आहे, सेवा आहे. तर जिभेने तासभर जर अख्ख्या दिवसभरात तासभर आपल्याला लागला, दोन तीन वेळा आपण खातोय, तर तो वेळ पण आपण कृष्ण प्रसाद खातोय म्हणजे कृष्णाची सेवाच करतो आहे. आणि इतर जो वेळ आहे त्यामध्येही आपण आपल्या जिभेने वेगवेगळ्या सेवा करू शकतो. भगवंतांचा नाम जप करणं आहे, श्रीमद भागवतम भगवद्गीतेचे श्लोक वाचणं आहे, हे ग्रंथांचं तात्पर्य आपण वाचतोय ते प्रचार करणं आहे, भक्तांना इतरांना भक्तीमध्ये प्रेरणा देण्यासाठी काहीतरी भगवंतांबद्दल बोलणं आहे. तर अशा रीतीने आपण आपल्या जीवेचा भगवंतांच्या सेवेत वापर केला पाहिजे. तर अशा प्रकारेच हा भक्त आहे तो भगवंतांच्या सेवेत आपल्या इंद्रियांना लावतो. तर श्रील विश्वनाथ चक्रवर्ती ठाकूर यांनी या नऊ पॉईंट चौदावर लिहिलेली सारार्थ वर्षिणी टीका आपण वाचली आहे. तर आज आपण इथेच विराम देऊया. श्रीमद् भगवद्गीता की जय, श्रील प्रभुपाद की जय, हरी बोल.